लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नुकताच देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाला. अर्थसंकल्प देशाचा आहे. सर्व राज्यांना योग्य पद्धतीनं न्याय मिळणं आवश्यक आहे. मात्र महाराष्ट्र राज्याला या अर्थसंकल्पात झुकतं माप दिलं जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाला महाराष्ट्रातून काहीशी निराशा लाभली. याच द्वेषापोटी अर्थसंकल्पात महाराष्ट्राला दुय्यम दर्जा दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. बिहार, आंध्र प्रदेश या राज्यांना भरभरून योजना रक्कम दिलेली असताना महाराष्ट्रावर अन्याय केला असल्यानं भाजप सरकारविरोधात आज राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप सरकारविरोधात तीव्र रोष व्यक्त केला.
अध्यक्ष राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट, 2 दिवसापूर्वी आपल्या भारत देशामध्ये जो केंद्र शासनाने अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी महाराष्ट्राचा द्वेष केलेला दिसतोय. कारण आज महाराष्ट्रामध्ये तशी भावना तयार झाली. कारण ह्या सरकारने ज्यावेळेस अर्थसंकल्प जाहीर केला त्यावेळेस पूर्ण देशाचा अर्थसंकल्प असतो आणि कुठेही भेदभाव न करता तो अर्थसंकल्प साजरा करायचा असतो आणि प्रत्येक राज्याला ज्याचा हिस्सा द्यायचा असतो. परंतु केवळ लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने ह्या सरकारबद्दल थोडा रोष व्यक्त केला आणि त्यांना येथे बहुमत न मिळाल्यामुळे त्यांची मानसिकता खचली गेली असं म्हणायला काही हरकत नाही. कारण इथलं जे सरकार आहे हे सरकारसुद्धा त्यांचंच आहे, परंतु या सरकारच्या ज्या घोषणाबाजी चालू आहे आणि खूप मोठमोठे आमिष दाखवलं जात आहे. आता त्यांनी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. तर आमचा इतकाच प्रश्न आहे की हे सरकार जर इतक्या घोषणा करते, इतके प्रलोभनं दाखवते, तर ह्या सरकारला पैसा देणार कोण आहे आणि कुठून आणणार आहे? म्हणजे एक तर हे महाराष्ट्र सरकार ह्या राज्याच्या लोकांची दिशाभूल करते.
नितीन निवृत्ती मोहिते, मी देवळाली विधानसभाचा इच्छुक उमेदवार म्हणून आणि या जिल्ह्याचा सरचिटणीस या नात्याने आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी उपस्थित झालो आहे. कारण की नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये या महाराष्ट्र राज्याला या शासनाने कुठली अशी भरीव रक्कम दिलेली नाही किंवा ज्या योजना आहे त्या फक्त पाठीवरतीच किंवा याच्यावरतीच आहे. त्या त्या अनुषंगाने आणि त्यांना विरोध करायच्या उद्देशाने या सरकारचा धिक्कार असो, कारण या अर्थसंकल्पाचा सुद्धा धिक्कार करण्यासाठी आम्ही सर्व महिला पदाधिकारी, माझ्या महिला भगिनी, माझे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही जिल्हाध्यक्षांना निवेदन देऊन या सरकारचा धिक्कार करीत आहोत आणि या अर्थसंकल्पाचा देखील या ठिकाणी निषेध करत आहोत.
दरम्यान यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. याप्रसंगी कचरू तांबेरे, सुनील कोथिंबिरे, नितीन मोहिते, रामकृष्ण झाडे, विष्णू थेटे, संगीता पाटील आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.